डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
मंत्री नितेश राणे यांनी महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. नितेश राणे यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्यावर टीका केली आहे, पाहूयात.
हे दरवर्षीप्रमाणे आमच्या श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्याचा योग येतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी आम्हाला मिळते. या भागाचा लोकप्रतिनिधित्व मी गेल्या 10 वर्षापासून करतो. ही माझी तिसरी टर्म आहे आणि दरवर्षी ह्या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही, पण एकंदरीत तयारीपासून ह्या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधा पर्यंत बघण्याचे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्ट असो, इकडचे सरपंच महोदय असो, इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते, कारण का या यात्रेला, ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही, देशभरामध्ये आहे. आणि म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, आम्ही ह्याच्या अगोदर 2 ते 3 वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, या यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो, या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेला आहे, मेहनत करता आहेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेला आहे. ह्या वर्षी ही यात्रा प्लास्टिक मुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत. आणि म्हणून ही यात्रा जी आमची श्रीदेव कुणकेश्वरची आहे, ज्याचे धार्मिक आणि एकंदरीत पूर्ण इतिहासाला याचे फार वेगळं महत्त्व असल्यामुळे ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो आणि जे काय वातावरण एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमचा जे काय प्रयत्न आहे ते यशस्वी होत असताना दिसत आहे.
साहेब, मगाशी भाषणामध्ये एक उल्लेख आला की उज्जैनच्या धर्तीवरती आपण कुणकेश्वराचा विकास करणार.
आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे, योजना आहे, त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढवा. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो, तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे.
साहेब, आपण एक ट्विट केलं आहे, काय सांगता त्या ट्विटबद्दल?
बघा, एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेश अध्यक्षांनी, जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो हा एक हिंदूद्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे. आणि त्यांच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदूद्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली होती आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, ज्याला तुम्ही टीपू सुलतान, आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी 8000 मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत. स्वतःच्या तोडणे 8000 मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का? उलट तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना ह्या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.